रांगोळ्या काढल्यात, गुढ्या तोरणं उभारलेत. कशासाठी? की हे चैतन्य जरी देहापुरतं निमालं असलं तरी त्यांनी शब्द दिलाय की आम्ही आहो येथेच तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य. म्हणजे महाराज तर कुठे गेले नाहीये, पण आता ते सगुण स्वरूपात वावरताना दिसणार नाहीये, तरी सुद्धा हा आनंद उत्सव आहे. सर्वसामान्यांच्या बाबतीत सुद्धा संत सांगतात की अरे मृत्यूचा आनंद व्यक्त करा, मृत्यूचा शोक करू नका, रडू नका, हेल काढून रडू नका, काही त्यांनी साध्य होणार नाही, उलट त्या आत्म्याला तो त्रास होतो, त्याच्यापेक्षा मृत्यूचा आनंद व्यक्त करा. रजनीश यांनी सुद्धा, ओशो रजनीश यांनी हेच सांगितलं होतं की ज्या वेळेला माझ्या मृत्यूची खबर येईल तो दिवस आणि तिथपासूनचे पुढचे जे काही दिवस आहेत ते तुम्ही आनंदोत्सव साजरा करा. मृत्यू ही अतिशय मंगल घटना. एका देहाच्या खोळीतून दुसऱ्या देहाच्या खोळीमध्ये किंवा ते जर नसेल नशिबात आणि जर का कायमचं त्या परमात्म्या स्वरूपामध्ये मिसळून जाण्याचं भाग्य असेल तर दुःख कशाचं व्यक्त करायचं? सर्वसामान्याच्या नजरेला ते सगळं वास्तव दिसत नाही, म्हणून आपण फक्त त्या प्रेताकडे बघून शोक करत असतो. वास्तविक तसं नसतं, तो आनंदोत्सव असतो. म्हणून महाराज म्हणाले की अरे आनंदाने हा सगळा सोहळा साजरा करा. त्या आनंदाप्रित्यर्थ हजार टाळ जमला, भजन सुरू झालं, रस्ते झाडण्यात आले, रस्त्यावरती सडे शिंपण्यात आले, त्याच्यावरती अनेक तरतरेच्या रांगोळ्या बायकांनी काढल्या, गुढ्या तोरणं उभारली गेली, रथ सजवला गेला. कारण आता मूर्ती ही वाजत गाजत जिथे समाधी स्थळ, समाधी स्थान जिथे योजलेलं आहे तिथपर्यंत न्यायची आहे. तर आनंदाचं वातावरण तिथे पसरलं की स्वामी तर समाधीस्थ झालेत, पण हम गया नाही, जिंदा आहे. या उक्तीप्रमाणे ते इथेच राहणार आहेत. आणि त्याचं प्रत्यंतर त्यांनी दाखवलंय की प्राण त्यांनी मस्तकामध्ये धारण केलेले आहेत, विस्थापित केलेले नाहीत. नुसतं कलेवर ठेवलं नाही तर ते जिवंत असं वास्तव त्यांनी तिथे ठेवलेलं आहे. हालचाल फक्त नाही. रंगवल्या नाना परी काढू लागल्या चतुर नारी, दीपोत्सव झाला भारी. जणू काही दिवाळी साजरी झाली त्या शेगाव ग्रामाला. मूर्ती ठेविली रथात, मिरवणूक निघाली आनंदात, रात्रभरी शेगावात तो ना थाट वर्णवे. वाद्यांचे नाना प्रकार, दिंड्या मिळाल्या अपार, होऊ लागला भजन गजर विठ्ठलाच्या नावाचा. तुळशी बुक्का गुलाल फुले, भक्त उधळू लागले, फुलांखाली जाकून गेले श्री गजानन महाराज.
बर्फी पेढ्यास नाही मिती, लोक वाटती खिरापती, कित्येकांनी रथावरती रुपये पैसे उधळिले. अरे जणू काही सण आहे हा. हा दीपोत्सव म्हणजे दिवाळीचा उत्सव आहे. अशा पद्धतीने महाराजांचा समाधी सोहळा, अक्षरशः समाधी सोहळा का म्हणतात तर तो सोहळ्याप्रमाणेच शेगावामध्ये त्यावेळेला उत्स्फूर्तपणे साजरा झाला. पत्रक काढून काही साजरा झाला नाही किंवा कुठेही सगळ्यांना सांगून सवरून साजरा झाला नाही, तो उत्स्फूर्तपणे साजरा झाला. कारण महाराजांनीच सांगितलं होतं, शोक कशाचा करता, आनंद व्यक्त करा. त्या आनंदाला अनुसरूनच या सगळ्या शेगावकर मंडळींनी त्यावेळेला हा सगळा इव्हेंट साजरा केला किंवा समाधी सोहळा साजरा केला असं आपण म्हणू शकतो. बर्फी पेढ्यास नाही मिती, मिठाई वाटले लोकांनी. लोक वाटती खिरापती, कित्येकांनी रथावरती रुपये पैसे उधळिले. म्हणजे ही पद्धत होती ना की आदर व्यक्त करायचंय तर त्या मूर्तीवरती, आता त्यांना त्याची काही जरूर नाहीये, पण रुपये पैसे म्हणजे काय, लक्ष्मीचा वर्षाव त्या नारायणावरती केला. म्हणजे ज्या देहामध्ये फक्त आता तो प्राण उरलेला आहे, मस्तकात ठेवलेला आहे, त्या नारायणावरती त्यांनी लोकांनी रुपये पैसे उधळून लक्ष्मीचा वर्षाव अक्षरशः केलेला आहे. कित्येकांनी रथावरती रुपये पैसे उधळिले, ऐशी मिरवणूक रात्रभर शेगावी निघून अखेर, उदयास येता दिनकर परत आली मठात. रात्रभर मिरवणूक चाललेली आहे, दीपोत्सव झालेला आहे आणि जेव्हा दुसऱ्या दिवशीची पहाट उजाडली म्हणजे षष्ठीचा दिवस, भाद्रपद शुद्ध षष्ठीच्या दिवशी ऐशी मिरवणूक रात्रभर शेगावी निघून अखेर, उदयास येता दिनकर परत आली मठात. समाधीच्या जागेवरी मूर्ती नेऊन ठेविली खरी, रुद्राभिषेक केला वरी अखेरचा देहार, पूजा केली पंचोपचार, आरती उजळली अखेर, भक्तांनी केला नाम गजर गजाननाचे नावाचा. आता इथे पूजा केली पंचोपचार असं का म्हटलेलं आहे, तर परमेश्वराची म्हणजे आपल्या घरोघरी जे देवघर असतं त्या देवातल्या मूर्तींची षोडशोपचारे पूजा करावी किंवा पंचोपचारे पूजा करावी, जसं आपल्याला जमेल तसं, असं ह्यातनं हे गृहीतक आहे. पण एकंदरच आपण बघितलं तर संत पुरुषांची, अवलियांची जशी षोडशोपचार पूजा केली जाते तशी ती षोडशोपचार पूजा ही समाधीची केली जाते आणि प्रत्यक्षात ती जी मूर्ती असते मूर्ती म्हणजे हयात देवा जेव्हा संत असतात तेव्हा त्यांची पंचोपचार पूजा केली जाते. त्याच पद्धतीने महाराजांच्या देहाची पंचोपचार पूजा त्यावेळेला केली गेली. रुद्राभिषेक केल्यानंतर षोडशोपचारे पूजा नंतर आजही जी समाधीची सुरू आहे, देहाची पंचोपचार पूजा केली गेली. पूजा केली पंचोपचार, आरती उजळली अखेर, भक्तांनी केला नाम गजर गजाननाचे नावाचा. जय जय आवलिया गजानना, हे नरदेहधारी नारायणा, अविनाश रूपा आनंद घना, परात्परा जगतपते. आयशा भजना भीतरी मूर्ती ठेविली आसनावरी, उत्तराभिमुख साजरी शास्त्र मार्गाप्रमाणे. महाराजांचं मुख किंवा महाराजांचा देह हा उत्तराभिमुख ठेवला गेला शास्त्राप्रमाणे. अखेरचे दर्शन अवघ्यानी घेतले जाण, जय जय स्वामी गजानन ऐसे मुखे बोलून. मीठ अर्गजा अबीर यांनी ती भरली गार, शिळा लावून केले द्वार बंद भक्तांनी शेवटी. म्हणजे महाराजांच्या मूर्तीला, देहाला त्या समाधीमध्ये जे काही मीठ अर्गजा अबीर, बुक्का आणि मीठ आणि अर्गजा म्हणजे सुगंधी द्रव्य ज्याचा परिमळ किंवा अर्गजा याचा अर्थ अनेकांनी अष्टगंध असा सुद्धा सांगितलेला आहे. तर ह्या सगळ्या द्रव्यांनी ती तो देह त्या समाधीमध्ये ठेवल्यानंतर त्याच्या आजूबाजूनी संपूर्ण ह्या गोष्टींचे थर देऊन तो देह त्या द्रव्यांमध्ये झाकून टाकलेला आहे. आणि मग शिळा लावून केले द्वार बंद भक्तांनी शेवटी त्या समाधीचं दार जे आहे म्हणजे जिथे तो देह ठेवलाय त्याच्यावरती शिळा ठेवून ती समाधी बंद करण्यात आली. म्हणजे महाराजांना त्यावेळेला त्या देहाला समाधी दिलेली आहे. पण योगे रोधिला असे प्राण दिला मस्तकी ठेवून महाराजांचा प्राण मात्र त्या मस्तकामध्ये तसाच आहे. जो प्राण स्वरूप ते घेऊन आलेलं तो प्राण ते तसाच ठेवून देह फक्त त्यांनी त्यागला. एवढंच एक कौतुक तिथं झालेलं. उत्तराभिमुख साजरी मूर्ती ठेविली आसनावरी, उत्तराभिमुख साजरी शास्त्र मार्गाप्रमाणे. अखेरचे दर्शन अवघ्याने घेतले जाण, जय स्वामी गजानन ऐसे मुखे बोलून. मीठ अर्गजा अबीर यांनी ती भरली गार. गार म्हणजे काय? गार म्हणजे आपण म्हणतो ना खड्डा. तर काही गार म्हणजे बर्फाची गार पण असू शकते, पण गार ह्याचा अर्थ असतो खड्डा, जो लांब लचक औरस चौरस जो खड्डा आखलेला असतो तो कशासाठी? तो देह ठेवायचा आहे म्हणून इथे गार हा शब्द दासगणू महाराजांनी वापरला.
मिठार गजा अबीर यांनी ती भरली गार, शिळा लावून केले द्वार बंद भक्तांनी शेवटी. दहा दिवस पर्यंत समाराधना चालिली तेथ, घेऊन गेले असंख्यात लोक स्वामींच्या प्रसादा. खरोखरच संतांचा अधिकार तो थोर साचा, सार्वभौम राजाचा पाड नाही त्यांच्या पुढे. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ भाविका दावो सत्पथ, भक्ती हरीची करावया. शुभम भवतु हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य एकोनविंशोऽध्यायः समाप्तः. अशी या अध्यायाची दासगणू महाराजांनी समाप्ती केलेली आहे, समाधी सोहळा सांगून आणि भरपूर इतर कथानक सांगून. आता स्वामी तर समाधीस्थ झाले गजानन महाराज, पण कौतुक काय केलेलं आहे की प्राणमस्तकी ठेवल्यामुळे महाराज काय म्हणतात की आम्ही इथेच आहोत, कुठेही गेलेले नाहो नाही. त्यामुळे आपण आज जरी शेगावामध्ये गेलो आणि समाधीच्या दर्शनाला जरी गेलो तरी तिथे जे वातावरण आहे, तिथल्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत, तिथल्या ज्या फ्रिक्वेन्सीज आहेत, त्या इतक्या काही गडद प्रमाणामध्ये आहेत की तुम्ही तिथे गेल्यानंतरच त्या तुमच्या अंतरंगाचा ठाव घेतात, तुमच्या अंगावरती त्या अक्षरशः आदळतात. आणि आदळणं कसलं आहे, ते आनंदाचं आदळणं आहे. तिथं गेल्यानंतर जी भावविभोर अवस्था होते महाराजांच्या समोर गेल्यानंतर, ती मूर्ती सावळी, मग त्या समाधीचं जे काही नंतर बांधकाम झालं, ते संगमरवरी ती समाधी बनवली गेली. त्याच्यानंतर त्या समाधीवरती आज जी महाराजांची संगमरवरातली मूर्ती स्थापन केलेली आहे, ती मूर्ती कशी आहे, ते ते योगे योगेश्वर श्रीकृष्णासारखी मांडी आसन मांडी घालून त्याच्या हात त्याच्यावरती दोन हात असे ठेवलेली ती मूर्ती आहे महाराजांची. तर ती मूर्ती अतिशय देखणी आहे. त्या मूर्तीला जे नटवलं जातं, सजवलं जातं, म्हणजे आपण इथे म्हणतो ना की पार्थिव सिद्धी विनायक देवता महा, पार्थिव आतमध्ये आहे समाधीमध्ये, आणि ही मूर्ती सगुण साकार जी समोर दर्शनासाठी निर्माण केली गेलेली आहे संगमरवरापासून, तिचं जे पूजन अर्चन आणि तिचं जे सजावट केली जाते ती पाहिल्यानंतर संपूर्ण आपल्या अस्तित्वाचा आपल्याला विसर पडतो. आपण काय कशासाठी आलो याचाही विसर पडतो. कितीतरी मनामध्ये नवस बोलून आपण इथे दर्शनाला आलो याचाही विसर पडतो. कारण महाराज असं म्हणतात कृपाळू होऊन की तुझ्या दर तुझ्या नवसाची तुला आठवण जरी नाही राहिली ना, तरी मी वचन दिलंय ना की तुम्हा सगळ्यांना सांभाळण्यासाठी मी इथं राहिलेलो आहे, कायम इथेच असणार आहे, या कल्पांतापर्यंत असणार आहे. कल्पांत म्हणजे या कलियुगाच्या अंतापर्यंत असणार आहे. त्याच्यानंतर मग काय होईल त्याची आपण आत्ता कल्पना करण्यात काही अर्थ नाही, कारण कल्पांतापर्यंत आपणही राहणार नाहीये. कल्पना साम्राज्यामध्ये तरी कशाला अडकायचं. तर ह्या गृहीतकाला धरूनच जेव्हा आपण महाराजांच्या दर्शनाला जातो तेव्हा जे काही अनुभूती येते, अनुभवांचा जो प्रांत आपला विकसित व्हायला लागतो. प्रत्येक वेळेला दुसऱ्याला काही सांगावं लागत नाही, आम्ही तिथं गेल्यानंतर अमुक अनुभव आला, तमुक अनुभव आला. तो आतल्या आत येणाऱ्या अनुभूतीच्या प्रांतातली ती स्पंदन आहेत एवढं लक्षात ठेवावं. कारण तिथं गेल्यानंतर माथा टेकल्यानंतर आपल्याला निश्चितच लक्षात येतं की त्या योग बलाचं जे सामर्थ्य आहे तिथे, त्या आत्मतत्वाचं जे सामर्थ्य आहे, त्या परमतत्वाचं जे सामर्थ्य आहे. जसं शंकर महाराज म्हणतात की मी गेलो नाही, मी इथेच आहे, पण जनकल्याणाच्या रक्षणासाठी एक आत्मकला धनकवडीच्या समाधीमध्ये ठेवलेली आहे. त्याच पद्धतीने इथे महाराजांनी, गजानन महाराजांनी आत्मतत्व सांभाळून ठेवलेलं आहे. कोणासाठी? आपल्या सगळ्यांसाठी, तुमच्या आमच्या कल्याणासाठी. मग तिथे गेल्यानंतर महाराजांकडे जाताना भिकाऱ्यासारखी झोळी खांद्याला लटकवून जाऊ नये. मला हे दे, मला ते दे. तुमच्या झोळीला अनंत भोक आहेत, त्याच्यातनं तुम्ही मागितलेल्या मागण्या केव्हाच खाली पडून जातात. उलट त्यांनी जे दान तुमच्या झोळीत टाकतायत महाराज, तुम्ही न मागता ते सुद्धा धारण करण्याची त्या झोळीची ताकद नाहीये. याचं कारणच आहे की साधना, ध्यान, धारणा, उपासना, श्रद्धा, निष्ठा, आस्था, भक्ती, आस्ती, भाती, प्रिया या सगळ्याचा कुठेही आतमध्ये प्रादुर्भावच झालेला नसल्या कारणाने ती झोळी कायमच भोकं पडलेली रिकामी राहते आणि आपण निरंतर तोंड वेंगाडत राहतो की महाराज तुम्ही आमच्यासाठी काय केलं. महाराज नेहमी म्हणतात की मी तुझ्यासाठी काही केलं नाही अशी एक तरी गोष्ट सांग. अरे तुला जन्माला घातलं हीच केवढी मोठी गोष्ट केली आणि त्यामध्ये तुला बुद्धिमत्ता दिली कसली की बाबा अध्यात्माच्या वाटेवरती पावलं टाकून तुझ्या या नरदेहाचा मुक्ती सोहळा याच देहात राहून तू साध्य कर, ही अक्कल तुला दिली, पण तू वागलास विपरीत. मी तुला स्तोत्र मंत्र आरत्या शिकवल्या आहेत, मी तुला वेदपठण शिकवलंय, मी तुला ज्ञानेश्वरीचं प्रदान केलंय, मी तुला गीतेचं प्रदान केलंय, मी तुला दासबोध सांगितलेला आहे, मी तुला हरिपाठ दिलेला आहे, मी तुला अभंग अभंगरूपी गाथा दिलेली आहे, मी तुला भागवत दिलेलं आहे, काय नाही दिलेलं आहे तुझ्या बुद्धिमत्तेला खाद्य म्हणून, आवाहन म्हणून. आणि ते नुसतं खाद्य आहे का, तर ते पचवण्याची सुद्धा तुला त्या ताकद दिलेली आहे. मग ते अंगीकारून आपला उत्कर्ष पारमार्थिक साधून मुक्ती मार्गाच्या सोहळ्याचं धनी व्हायचं का शिव्या द्यायच्या मला, हे तुझं तू ठरव बाबा. हे महाराज नेहमी सांग. म्हणजे महाराज आपण आपल्याला नेहमी सांगतात, ओव्या गाणं आणि शिव्या गाणं, शिव्या म्हणणं किंवा शिव्या देणं हे एकाच जिभेद्वारे केलं जातं, एकाच स्वरयंत्रातनं ते स्वरांचे आघात निघतात, शिवीचे, ओवीचे, मंत्राचे, सगळे. मग बऱ्या वाचे काय वेचे अशी आपल्याकडे जी म्हण आहे ना, बाबा निदान तुला चांगलं बोलता येत नसेल तर शिव्या तरी देऊ नकोस ना. म्हणून आपल्याकडे म्हटलं की सदा जेवताना खाताना सुद्धा गोविंद गोविंद म्हणावं. का गोविंद गोविंद म्हणावं? तर आहे भाजीत मीठ नाही, याच्यात तिखट नाही, कसा स्वयंपाक केलाय हे तोंडात येऊ नये म्हणून जेवताना गोविंद गोविंद म्हणावं असं म्हटलेलं आहे. किंवा सहज भावाने येता जाता सुद्धा नारायण नारायण म्हणावं असं मा माणसं सांगतात, असं संत पुरुष सांगतात. नामस्मरण आहे. ते स्मरण कशासाठी आहे? तर आपल्या जिभेद्वारे कोणताही अनुचित वावगा शब्द उच्चारता कामा नये यासाठी ते स्मरण करायचं आहे. तर हे आपण जेव्हा समाधी, कोणत्याही सत्पुरुषाच्या समाधीच्या दर्शनाला आपण जेव्हा जातो तेव्हा तिथं काय चालतंय याचा विचार करू नये, तिकडे दृष्टी लावू नये. मग त्या पुजाऱ्यांनी मला कसं बाजूला केलं, मग मला दोन सेकंद सुद्धा थांबू दिलं नाही, आमकं नाही. अरे क्षण एक पुरे प्रेमाचा, दोन सेकंदाची काय गोष्ट करता तुम्ही? तेवढाच पुरे असतो, पण त्यावेळेला तुमचा आतलं भाव तिथे बरोबर जोडला गेला पाहिजे, तेवढी तुमची अभ्यास पाहिजे, तेवढा तुमची साधना पाहिजे. मग शेगावच्या गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर लोक असं म्हणतात, अहो ते चला चला म्हणून आम्हाला बाहेर काढलं, एवढ्या लांबून आलो आम्ही, दहा मिनिटं सुद्धा कसं दहा मिनिटं उभं करून देतील तुम्हाला? लोंढा वाहतोय लाखो लोकांचा, प्रत्येकाची ती आस आहे ना. मग प्रत्येकाला जर स्वामींशी क्षण एक प्रेमाचा म्हणजे ती प्रीती जर जोडायची झाली असेल तर त्या क्षणापुरतं तुमची प्रीती तिथे जोडली गेली तर कितीतरी फार मोठं काहीतरी साधलं गेलं. महाराजांना हे माहिती आहे ना सगळ्या गोष्टी, ते प्रत्येकाचं जनित्र चलन कसं करतंय माझ्या समोर आल्यानंतर सुद्धा हे महाराज तटस्थ भावानी पाहत असतात. मग आपण आपल्याला सांभाळलं पाहिजे. म्हणजे आपण मगाशी जे स्मार्ट फोनचं उदाहरण घेतलं की कोणीतरी तुमच्यावर लक्ष ठेवू नये, तसं महाराजांचंही तुमच्यावर कायम डोळ्यात तेल घालून लक्ष आहे. कसं करता, माझ्या नावाने जय जयकार करता, पण व्यवहारात कसं वागता ह्याच्यावर महाराजांचं लक्ष आहे. निदान त्या सगळ्या गोष्टींना तरी घाबरून नाही, पण आदर व्यक्त करून आपल्या आचरणामध्ये सुधारणा केली आणि पारमार्थिक मार्गावरती किमान चार पावलं टाकायचा जरी विचार झाला मनामध्ये आणि ती कृती झाली तरी सुद्धा ही संत मंडळी म्हणतात की पुष्कळ काही साध्य झालं. पुढचा मार्ग कसा आहे त्याच्यासाठी तुला बोट मी पुढे करीन, तू फक्त माझं बोट धर आणि मार्गक्रमणा कर. इतकं सांगून ठेवलेलं आहे, इतकं सोपं सांगून ठेवलेलं आहे, पण लक्षात कोण घेतो अशी जरी अवस्था असली तरी प्रत्येकाने आता एवढं करा की किमान ह्या गोष्टी लक्षात ठेवून आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. माणसाची सहज प्रवृत्ती अध्यात्माकडे वळत नसते, माणसाची सहज प्रवृत्ती ही सुखलोलुपतेकडे वळत असते. म्हणूनच माणसाला जे जे त्याला बरं वाटेल, त्याला जे जे उचित वाटेल, त्याला सुख देणारं जे असेल, समाधान देणारं असेल, तेच चटकन स्वीकारावं असं वाटतं. अध्यात्म हे सुख देणारं आहे, पण ते कधी? जेव्हा कष्ट कराल त्यावेळेला. कष्ट अध्यात्मात सुद्धा प्रचंड आहे. नुसते व्यावहारिक कष्ट करून तुम्ही आम्हा पैसा मिळवू शकाल. अध्यात्मामध्ये काय मिळवाल ह्याची कुठेही नोंद ठेवली जात नाही. ती नोंद सत्पुरुषांकडे असते, ती नोंद सद्गुरूंकडे असते, ती नोंद परमात्म्याकडे असते. त्या नोंदीवर हुकूम जर आपलं आयुष्य पुढे चालत राहिलं तर मग पुन्हा जन्ममृत्यूची येरझार चुकवली जाते, ती आपणच आपल्या कर्माने ती चुकवतो आणि तेव्हा त्या परमात्म्याला परमानंद होतो. बघा, परमात्मा हा सगळ्या षडविकार षडगुणांपासून म्हणजे षडविकारांपासून षडरिपूंपासून जरी वेगळा जरी असला तरी सुद्धा परमात्म्याला परमानंद होऊ शकतो. कशासाठी? तर ह्या देहातनं ह्या आत्म्याने मुक्तीचा सोहळा साध्य केला यासाठी. मग ही संतांची चरित्र एवढ्यासाठीच आपण बघायची असतात. महाराज समाधिस्थ झाले, अतिशय अप्रतिम असं त्या समाधी सोहळ्याचं वर्णन दासगणू महाराजांनी केलंय. समाधिस्थ झाल्यानंतर सुद्धा, महाराज समाधिस्थ झाल्यानंतर जे काही घडलं, जे अनुभव भक्तांना आले, ज्या पद्धतीने महाराजांनी समाधिस्थ झाल्यानंतर सुद्धा काही चमत्कार घडवले, त्या सगळ्याचं वर्णन वीस आणि एकवीस अध्यायामध्ये, विसाव्या अध्यायात एकविसाव्या अध्यायात गजानन विजय ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. त्या दोन अध्यायांचा आढावा आपण पुढच्या भागापासून घेणार आहोत. तोपर्यंत जय गजानन.
जय.